सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके देवी नारायणी नमोस्तुते. तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. मस्त नाचत खेळत नवरात्री साजरी करा. चला तर मुलांच्या ना छोटे भुकेसाठी ना मी आज बनवणार आहे सँडविच. आणि ना आयुषला खूप भूक लागली होती, त्याला जायचं होतं मेडिकलमध्ये. तुम्हाला माहितीच असेल तो मेडिकलमध्ये जातो ना, तर त्याच्या आधी काहीतरी मी त्याला नाश्ता देते. तर इथे ना मी मस्तपैकी सँडविच बनवणार आहे. सगळं माझ्याकडे साहित्य होतं, फक्त माझ्याकडे ब्रेड नव्हतं. मी त्याला बोलली ब्रेड घेऊन ये, तुला आज मी ना मस्त असं ना फक्त potato cheese sandwich बनवून देते. तर इथे बघा मी बटाटे उकडून घेतलेले आहेत, मीठ टाकून थोडंसं उकडून घ्यायचं आहे आणि थंड झाल्याच्यानंतर इथे सोलून घेतलेले आहेत. तर मस्तपैकी इथे ना मी सगळ्या ब्रेडला ब्रेडच्या स्लाईसला बटर लावून घेतलेला आहे. आणि ह्याच्यामध्ये ना कोणतीच प्रकारची म्हणजे हिरवी चटणी किंवा पुदिनाची चटणी अशी कोणती किंवा लाल चटणी आपण बनवतो ती कोणतीच चटणी मी वापरणार नाही आहे. तर ह्याच्यामध्ये मी ना मस्तपैकी फक्त स्लाईसला बटर लावून घेतलेला आहे. त्याच्यानंतर ना ह्याच्यामध्ये मी ऑरेगॅनो आणि चिली फ्लेक्स असतं ना ते घरामध्ये असतंच, कारण की आपल्याकडे पास्ता मॅगी वगैरे बनते ना, तर ह्या दोन वस्तू तर आपल्याकडे असतातच असतात. तर हे मी त्याच्यावरती मस्तपैकी स्प्रिंकल करून घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर ना बटाट्याचे काप करून घेतलेले आहे, शिजवलेल्या बटाट्याचे काप करून घेतलेले आहेत. आणि तुम्हाला जेवढे मुलांना जसे आवडतात ना बटाटे त्याच्या हिशोबाने तुम्ही घालू शकता. तर इथे तुम्ही ना बघू शकता मी तीन स्लाईस सध्या आता घेतलेले आहेत इथे पोळीपाटावरती. दोन स्लाईसवरती मी बटाट्याची कापं घातलेली आहेत आणि एका स्लाईसवरती मी चीजचं स्लाईस घातलेला आहे. तर ते बटाट्याचं पहिला एक स्लाईस खाली ठेवलेला आहे, मधी ठेवलेला आहे मी चीजचं स्लाईस आणि परत एकदा वरती ठेवलेलं आहे बटाट्याचे स्लाईस. तर तर इथे मला एक म्हणजे स्लाईसवरती ना बटाटा कमी वाटत होता म्हणून पहिला मी एकदा बटाटा त्याच्यात एक काप करून घातलेला आहे शेवटच्या स्लाईसवरती. त्याच्यानंतर परत एकदा मी ब्रेडचं स्लाईस घेऊन त्याला कवर करून टाकलेला आहे बटर लावून. त्याच्यानंतर बघा मी कसं एकावर एक त्याचं थर केलेलं आहे. त्याच्यानंतर मस्तपैकी ना मी इथे तवा लोखंडाचा घेतलेला, लोखंडाच्या तव्यावरती मस्त असे खरपूस भाजले जातात. इथे लोखंडाचा तवा घेतलेला आहे, त्याला मस्तपैकी बटर लावलेला आहे आणि ते पूर्ण ब्रेडचं सँडविच आहे ना ते मी तव्यावरती ठेवलेलं. त्याच्यानंतर मी बटर पेपर लावलेला आहे आणि मग प्लेट ठेवून एक जड माझ्याकडे दगड आहे तो ठेवलेला आहे. मस्तपैकी एका साईडला ना तव्यामध्ये ते माझं सँडविच शेकतं आहे, कारण का जे मी स्लाईस घातलेला आहे ना चीज स्लाईस तो चांगला मेल्ट झाला पाहिजे आहे. त्याच्या हिशोबाने मी मस्त स मंद आचेवरती शेकायला ठेवलेला आहे. परत मी ती दुसरा सँडविच तयार करून घेतलेला आहे. पहिला मी काय केलेलं होतं आधीच्या ब्रेड स्लाईसमध्ये पहिला सगळे मसाले म्हणजे ते ऑरेगानो आणि चिली फ्लेक्स घातलं होतं. आता मी ना बटाट्याची स्लाईस पहिला घातलेले आहेत, नंतर ऑरेगानो आणि चीज फ्लॅ चिली फ्लेक्स घातलेला आहे. तर याच्यामध्ये बघा, आता मी तिसऱ्या याच्यावरती पण पहिला मी हे ठेवलेलं आहे, चीज स्लाईस ठेवलेला आहे आणि मग नंतर ऑरेगॅनो आणि चिली फ्लेक्स टाकलेला आहे. मग चौथ्या ह्याने मी ब्रेडच्या स्लाईसने कवर करून घेतलेला आहे. तर इथे मस्तपैकी मी एक सँडविच तयार करून ठेवलेला आहे आणि दुसरा सँडविच माझा आता मस्तपैकी शेकायला आलेला आहे. तर मस्तपैकी पलटी केलेला आहे मी आणि त्याच्यावरती परत मी पेपर टाकून असे सगळ्या प्रकारे मी जेवढे मी सँडविच बनेल ना अशा टाईपनेच बनवते. पेपर टाकला आहे, बटर पेपर, त्यावरती प्लेट आणि मग जड दगड ठेवलेला आहे. आणि मस्तपैकी खरपूस शेकते ना, तर मी परत एकदा खालच्या साईडला मी बटर लावून घेतलेला आहे चारी साईडनी. आणि मस्तपैकी जेवढा बटर घालाल तेवढा मस्तपैकी खरपूस. मुलांना द्यायचं असेल तर कंजूसपणा करायचंच नाही, कारण का लहान आहेत मुलं, त्यांना बटर वगैरे चालतं. मोठ्यांना जे जरा जपून घाला बटर, कारण का लहान मुलं बटर वगैरे खातात तोपर्यंत खेळतात वगैरे, त्यांचं काही एवढं धरायचं नाही की कमीच दिलं पाहिजे बटर किंवा चीज. मुलांना बिंदास मस्तपैकी खाऊ घालायचं बटर चीज वगैरे. तर इथे माझं मस्तपैकी कसा खरपूस माझा सँडविच तयार झालेला आहे आणि मी तो काढून घेतलेला आहे. आता दुसरा सँडविच मी जो बनवून ठेवला होता ना तो मी घालते आणि सेम त्याच प्रोसेसमध्ये म्हणजे बटर पेपर लावणार आहे, प्लेट ठेवणार आहे आणि जड दगड ठेवणार आहे. त्या अशाच प्रकारे मी सँडविच बनवून घेणार आहेत सगळे. तर इथे बघा मस्तपैकी चार थर लागलेले आहेत आणि माझं मस्त असं क्रिस्पी एकदम छान हे तयार झालेलं आहे, सँडविच तयार झालेलं आहे. तर आता मुलांना द्यायचं आहे म्हणून मी मस्तपैकी त्याला चार भाग केलेले आहेत ट्रायंगलमध्ये आणि प्लेटमध्ये सजवून देणं. मस्तपैकी गरमागरम आणि सॉसबरोबर तर एक नंबर लागत होतं. जेवढं तुम्ही मुलांना ब बटा बटाटा वगैरे खायला द्याल ना म्हणजे सँडविचमध्ये तेवढं आवडीने खातील मुलांना. तर एवढं, कारण का तिखट वगैरे काय चटणी वगैरे नाही ना, त्यामुळे इतकं छान आणि अप्रतिम लागत होतं ना, मस्त खूपच छान लागत होतं. जरा मुलांना देताना दोन सँडविचमध्येच बनवून द्या, म्हणजे खूप हेवी म्हणजे अगदी जेवायचं मन होत नाही ना, एवढं हे हेवी होऊन जातं, म्हणजे पोट एकदम टाईट भरलं जातं. चार स्लाईस खाल्ले की एकदाच एकदाच खाल्ले की परत जेवायचं नाव नाही, इतकं पोट टाईट भरून जातं. तर मस्तपैकी जेव्हा मुलांना द्याल ना तेव्हा दोन ब्रेडच्या स्लाईसमध्येच बनवून देत जा. तर इथे मस्तपैकी बघा माझा दुसरा पण सँडविच तयार झालेला आहे आणि हा माझा मस्तपैकी पोटॅटो चीजचा जम्बो सँडविच बनवून तयार केलेला आहे मी आणि खूप छान टेस्टी पण खूप छान लागत होता. आणि अजिबात म्हणजे मुलं तर म्हणजे हा खास मुलांसाठी बनवायचा असेल, टिफिनमध्ये द्यायचा असेल ना तर एकच नंबर आहे. मुलं टिफिन संपवून येणार म्हणजे येणारच, मस्त छान लागतो. आणि त्याच्यामध्ये बघा माझं मधी काय चाललं होतं, दोन म्हणजे असं ब बटाट्याचे स्लाईस घेतले होते, त्याच्यामध्ये मी बटर लावलं, चिली फ्लेक्स टाकलेला आहे आणि ऑरेगॅनो टाकून मी टेस्ट केलं तर खूप छान लागत होतं. तर मी तुम्हाला ते दाखवलं की मी मस्त बनवून खाल्लेलं आहे ते आणि खूप टेस्टी लागत होतं. तर इथे चला माझा हा पण सँडविच झालेला आहे आणि आता ह्या पण चार भाग असेच करून घेतलेले आहेत ट्रायंगलमध्ये. बघा किती मस्त एकदम गरमागरम हा potato cheese sandwich मुलांना नक्की आवडेल, एकदा ट्राय करून बघा.